स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज गुरुचरित्र पारायण जी समाप्ती आहे त्याचं त्याची तयारी करायची आहे आम्हाला सगळी, कारण की आता जर बेसिक तयारी करून ठेवली की उद्या खूप सोपं जातं सगळं आवरायला. आणि उद्या प्लस वाचन प्लस नैवेद्य आणि सेवा खूप असतात, म्हणून थोडी जी बेसिक तयारी आहे जसं हरं वगैरे करून ठेवणं, काही वाती वगैरे जे अकरा वातीचे आपण औक्षण करतो स्वामींना तर ते भिजवून ठेवणं, हे मी आता करणार आहे. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांचे मनापासून आभार, कारण की कालच आपल्या चॅनलवरती तीन हजार सबस्क्रायबर जे आहे, जी यूट्यूब फॅमिली आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि म्हणजे ज्या दिवसाची मी एवढ्या दिवसांनी वाट बघत होते तर ती वेळ आलीच आणि अवघ्या एका महिन्यातच आपले हे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. आणि हा यूट्यूबचा दोन हजार प्लस तीन हजारपर्यंत जो सबस्क्रायबरचा टप्पा आहे त्यामध्ये मला काय अनुभव आला महाराजांचा तेही मी एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स उद्या समाप्तीचा म्हणजे हा व्हिडिओ येईल उद्या, त्यानंतर समाप्तीचा जो व्हिडिओ येईल त्यानंतर मी एक अनुभवाचा व्हिडिओ शेअर करणार आहे, तोही नक्की बघा. आणि आता इथे महाराज छान आज पूजा वगैरे छान मांडलेली होती आणि छानही दिसत होतं. अध्यायी सकाळीच वाचून झाले आणि त्यासाठी मला हेच बोलायचं होतं की तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. स्वामींची कृपा आणि तुमच्या साथीमुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणि अशी साथ शेवटपर्यंत राहू द्या.
तर इथे फुलं आणले होते मार्केटमधून, कारण की समाप्ती असली की फुलं वगैरे भरपूर असले ना तर खूप छान पूजा वगैरे होऊन जाते बरं का. आणि मला तर फुलं जे सजावटीला महाराजांच्या आजूबाजूला फुलं ठेवायला खूप आवडते. त्यानंतर फुलं वगैरे काढली आणि महाराजांजवळ आली की महाराजांना प्रार्थना केली की महाराज उद्याची जी समाप्ती आहे ती सगळं व्यवस्थित होऊन द्या. आणि हा जो दिवा आहे तो तब्बल सात म्हणजे आता सहावा दिवस आहे तर सहा दिवस चाललेला आहे कंप्लीट तो, म्हणजे एकदाही विजला नाही, काहीच नाही झालेलं आहे त्याला, सगळं व्यवस्थित म्हणजे सातही दिवस तो गेला आहे आता मला. म्हणजे असं मागच्या वेळेस कसं झालं होतं की दिवामध्येच विझून गेला होता माझा, तर असं नाही झालं यावेळेस. खूप मनाने पारायण केलं मी. त्यानंतर हरं वगैरे करून घेतले, कारण की उद्या खूप ग घाई होऊन जाते. आणि आत्ता तुम्ही बेसिक तयारी करून ठेवली की उद्या पारा म्हणजे जी पारायणाची समाप्ती आहे ती खूप सोपी जाते आणि आवरतंही साडेदहा वाजेपर्यंत, सगळं साडेदहा वाजेपर्यंत आवरायचं असतं. तर हारं वगैरे केली आणि संध्याकाळच्या ज्या सेवा आहे माझ्या विष्णू सहस्रनाम, तारक मंत्र आणि स्वामीचरित्र वाचायचे राहिले होते तर तेही मी करून घेतले. आणि इथे कसं स्वामींच्या जवळ सेवा वगैरे करायला बसलं ना तर खूप छान वाटतं. आणि माझ्या देवघरात ना मला आता आत्ता जाणवतं आहे दोन तीन दिवसामध्ये की एक चंदनाचा जो सुगंध असतो बघा तो येतो आहे मला घरामध्ये. आणि आम्ही काही सेंटेड अगरबत्तीही वापरत नाही आहे बरं का, आणि धूपही वापरत नाही. एकदम वेगळाच वास येतो आहे. मला वाटलं तो फुलांचा वगैरे असेल, पण वेगळाच असा चंदनाचा वगैरे वास येतो आहे. तर छान वाटतं की मी ऐकलं होतं की असा वास आला की देवांचा वास असतो तिथे.
तर म्हटलं आपण याचं पॉझिटिव्ह थिंकिंग घ्यावी, काही निगेटिव्ह विचार करू नये आपण ह्याबद्दल. तर इथे पूजा वगैरे माझी सेवा सगळी झाली. आणि मला एक सांगायचं आहे की स्वामी मी स्वामी सेवा करते. आता ह्या स्वामी सेवेत मला माझी जवळची लोक असो किंवा लांबचे असो किंवा पाहणारे यूट्यूबवरती असो, ते मला पागल म्हणले ना तरी चालेल, कारण की स्वामी सेवा करण्यासाठी पागलच व्हावं लागतं आणि पागल लोकच स्वामी सेवा करतात. हुशार लोकांकडून स्वामी सेवा होणार नाही, कारण की महाराजांजवळ आलं की सगळी हुशारी, सगळा चॅप्टरपणा सोडून महाराजांच्या सानिध्यात यावं लागतं बरं का. तेव्हा महाराज आपल्याला जवळ करतात, हे तर मला माहिती आहे. त्यामुळे पागल होऊन सेवा करा, महाराज इतकं जवळ करतील ना की कशाचीच कमीही पडणार नाही. तर आता आरतीची तयारी झाली होती. साडेसहाला दररोज आरती असते आणि सकाळची आठ वाजता असते. तर इथे धूप दीप ओवाळला आणि लगेच आरतीला आरती तयार आरती सुरू केली. मी मोबाईलवर लावूनच आरती करते, कारण की घरात जो वातावरण बनतं ना ते खूप छान बनतं. म्हणजे मोठ्या आवाजामध्ये आरती लावून देणे, आरती करणे खूप छान वाटतं. आणि एक पॉझिटिव्ह, एवढी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना तुमच्या घरामध्ये की तुम्ही विचारही करू शकत नाही की किती छान वाटतं की उंबऱ्यामध्ये दिवा वगैरे ठेवणं, आपल्या तुळशीला दिवा लावणं, हे सगळं करा तुम्ही आणि धूपदीप दाखवा, खूप छान वाटतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे, व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडेल हे कमेंट करूनही मला कळवा, कारण की तुमच्या एक कमेंटने मला खूप प्रोत्साहन भेटतं की काय करावं. आणि सो श्री स्वामी समर्थ ही कमेंट जेव्हा तुम्ही करता ना तर नामस्मरणही होऊन जातं, माझंही होतं तुमचंही होतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.